नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज जरा व्यवस्थित दिसते बरं का, आपल्या मोबाईलची जरा जरा थोडासा क्वालिटी बिघडली होती, आज चांगला दिसतंय. त्याच्यामुळं व्हिडिओ टाकायला पण मूड नव्हता, त्याच्यामुळं 2-3 दिवस काय मी व्हिडिओ पण नाही काढले. मग रात्री त्यांनी व्यवस्थित करून आणला, त्याच्यामुळं मग आज क्लिअर दिसते, तर म्हणलं आज काढा व्हिडिओ. खरंच चांगलं दिसतंय, लय बेकार दिसत होतं सगळं, त्याच्यावरती काहीतरी हे झाल्यासारखं झालं होतं. त्याच्यामुळं मग मी काय व्हिडिओचं काही काढतच नव्हते, काढूच वाटत नव्हतं, असंच ते बेकार झालं होतं. त्याच्यामुळं मग म्हणलं आज तरी काढावा, तर आज झालं बघा आमचं लवकर स्वयंपाक आवरला, म्हणलं पटकन काढावा व्हिडिओ. आणि आप्पांना आत्यांना देवाला जायचं, त्याच्यामुळं मग पटकन आवरून घेतलं. इथं पोरांचा चाललाय खेळ, गायींचं खायपाणी झालं आणि आता भांडी वगैरे घासायची, पोरांना चारायचं. असा दिवस संपला असाच. दिवसभर पण हे ते चालू असते सारखं, मोबाईलचं वर्क पण चालू असते, बाकीचं पण चालू असते, त्याच्यामुळं काही टाईम भेटला नाही. आणि आता ह्या इव्हिनिंगच्या टायमिंगमध्ये ना क्वालिटी पण चांगली दिसते जरा आणि व्हिडिओ पण छान येतो, म्हणून म्हणलं आत्ता काढावा, कारण इतकं ऊन लागतं, इतकं ऊन लागतं, ते मोबाईल पण हातात धरू वाटत नाही उन्हाचा. त्याच्यामुळं मग मी काय बाहेरच नाही हे झाले नाही. आणि काल गेलो होतो रानात पाईप वगैरे गोळा करायला, मग काल पण काय काढणं झालं नाही, ऊन पण खूप होतं आणि मोबाईल पण लय गरम झाला होता, त्याच्यामुळे मग काल पण नाही काढला. म्हणून मग आम्ही आज म्हणलं दाखव आपलं काय चाललं आहे काय नाही शेतकरी कन्याचं. आपला कांदा चाललाय काढायचा बाबू माझा. आणि मग बायकांनी घेतला थैलीवर, 50 रुपये थैलीने दिला आहे आपला कांदा काढायला. पाऊण एकर एक एकर होता तो दिला होता असा उगताच, आणि पाऊण एकर दिला थैलीवर काढायला. तो आता काढायचा चाललाय, काय पण 20-25 थैल्या झाल्या असतील काढून. आता उद्या पण येतील, उद्या जाणार आहे मी रानात, मग उद्या पण दाखवेन तुम्हाला तो रेन पाईपवरचा कांदा केवढा झाला आहे, कसा झाला आहे. त्या दिवशी दाखवला तो आपला साऱ्यातला कांदा होता आणि त्याची साईज पण तुम्हाला दाखवली, कारण तो इतका दाट होता तरी पण चांगली साईज झाली होती. भरताने पण अजून दिसन तुम्हाला. आणि उद्या मग आम्ही ह्याचे आपला पाऊण एकर आहे ना रेन पाईपाचा, त्याच्या कांद्याची पण तुम्हाला दाखवते साईज केवढी झाली. तो पण चांगला पोचलेला आहे. जरा थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम झाला होता, मध्ये मध्ये कमी पडलं जरा पाणी, म्हणजे पाणी भरपूर होतं पण ते रेन पाईप 2 वर्षाचे असल्यामुळं ते उन्हाने खराब व्हायला लागले, त्याच्यामुळे ते फुटत होती. त्याच्यामुळं मग त्यावेळेस पाणी त्याला कमी पडलं आणि मग थोडंसं काय राहिलं असेल, कुठं लहान कुठं मोठा झाला असेल, तर ते पण दाखवते तुम्हाला उद्या गेल्यानंतर. आज काय नाही गेले, आज जरा कंटाळा आला होता. आणि बायका पण काय सकाळच्या आल्या नव्हत्या, बायका आल्या दुपारी. मग दुपारी नंतर परत पोरांना चारायचं आणि स्वयंपाक आवरायचा, ह्यांना देवाला जायचं, त्याच्यामुळं मग काय तिकडे जाणंच झालं नाही. आप्पा गेले होते थैली वगैरे धरू लागायला, मग ते आले आता, मग जेवायला बसलेत. आता मग ते जातील, हे येते ना आता घरी कामावरून, केलं तर आताच कॉल झाले म्हणलं. तर तुमचं काय चाललंय काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडं बघा असं आमचं होम टूर, <laughs> गावाकडचं घर कसं वाटतंय नक्की सांगा. हे माझं घर आहे बघा, इकडं असा आपला पसारा आहे सगळा. शेतकऱ्याचा पसारा काय बारका नसतो, शेतकऱ्याचा पसारा लय मोठा असतो. हा आपला मग सगळा पसारा. हे बघा करंजाचं झाड आहे इकडे, किती छान फुललं आहे, किती छान त्याला पालवी फुटली. इकडं पण फुटायला लागली. हे बघा आता एकदम गार सावली पडते पोरांना खेळायला, पण पोरं काय खेळत नाहीत बरं का. पोरं असेच उन्हातच पळत राहते त्या. म्हणून आता इथं बघा किती छान सावली गाड, पण तरी पण पोरं येड्यासारखे करतात. करंजाच्या सावलीला आमच्या या एका दिवशी गप्पा गोष्टी करायला. तुम्ही पण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपले व्हिडिओ बघत जावा. आणि दुसरं शेतकरी कन्याला सपोर्ट करा. आपले शॉर्ट व्हिडिओ पण असतात, लाँग व्हिडिओ पण असतात. आता फक्त थोडे दिवस राहिलेत आपला चॅनल मॉनिटाईज तेवढ्या दिवसात करायचं आहे, त्याच्यामुळं मग आता झटपट करावे लागेल जरा. तेवढ्या दिवसात झाला तर बरं होईल, नाही तर लय अवघड होईल. त्याच्यामुळं मग आता थोडासा प्रयत्न वाढवावा लागेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.